नमस्कार मंडळी, एकदम खुसखुशीत कुरकुरीत एकदम सोप्या पद्धतीने आज आपण बनवतोय मस्त अशा रव्याच्या पापड्या. करायला म्हणताल तर अगदी सोपी, अगदी 10-12 वर्षाची मुलीही करू शकता, इतकी सोपी पद्धत आहे बनवण्याची. बघू शकता काय मस्त कुरकुरीत खुसखुशीत ते पापड तयार झालेले आहेत एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. इथे कोणताही रवा तुम्ही वापरू शकता, जाड किंवा बारीक कोणताही चालेल. तर इथे एक वाटी रवा घेतला. आता मी थोडाच बनवत आहे, नंतर पुन्हा बनवणार आहे. चला तर एक वाटी आता रवा घेतलेला आहे. आता ह्याच वाटीने आपल्याला इथे पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. एक वाटी रवा असेल तर 7 वाट्या आपली ते पाणी वापरायचं आहे किंवा 8 वाट्या वापरलं तरी देखील चालणार आहे. रवा नंतर जाड जर रवा असेल तर तो नंतर घट्ट होतो, त्यामुळे थोडंसं पाणी जास्तच वापरायचं. 8 वाट्या तुम्ही पाणी वापरू शकता जर जाड रवा असेल तर, आणि बारीक किंवा मीडियम असेल तर 7 वाट्या पुरेसं असतं. त्यानंतर इथे मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे, एकदम थोडासा घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहे. चिली फ्लेक्स म्हणजे मी लाल मिरच्या थोड्याशा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या आहे, त्यामुळे चव खूप मस्त येते. आता ते सुद्धा पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि इथे आपण पापड खार अजिबात वापरलेला नाही, फक्त सोडा वापरलेला आहे. जर तुम्हाला पापड जास्तच फुलवायचे असतील किंवा मोठे बनवायचे असतील तर तुम्ही इथे पापड खार देखील वापरू शकता, किंवा मग पापड खार नसेल तर खाण्याचा सोडा जरी टाकला थोडा तरीसुद्धा पापड खूप मस्त चविष्ट तयार होतात आणि फुलतात देखील. तर बघू शकता इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता रवा एका हाताने आपला टाकून घ्यायचा आहे, दुसऱ्या हाताने चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे मिक्स करत जायचा, म्हणजे रव्याच्या गिठुळ्या तयार होत नाही. तर आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि रवा छान असा शिजून घ्यायचा. एकदा नक्की बनवून बघा, याला उन्हाची गरजसुद्धा पडत नाही. अगदी फॅन खालीसुद्धा ह्या पापड्या खूप मस्त अशा सुकल्या जातात. 2 दिवसामध्ये एकदम कडक सुकल्या जातात. आता थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकलं होतं, परंतु कमी पडलं, त्यामुळे थोडंसं मीठ पुन्हा टाकून घेतलं. बघू शकता रवा छान असा शिजायला सुरुवात झालेली आहे, घट्ट देखील व्हायला लागलेला आहे. जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. जर घट्ट झालं असेल, थंड झाल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही थोडंसं कोमट पाण्यामध्ये टाकून पुन्हा रवा थोडासा शिजवून घेऊ शकता. तर आता रवा बघू शकता एकदम परफेक्ट झालेला आहे. आता इथे लगेच गॅस बंद करून घ्यायचा. या पद्धतीच्या ह्या रवा पापड्या नक्की बनवून बघा, अगदी सोपी पद्धत आहे, कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये झटपट तयार होतात. तर आता आपलं चांगलं रव्याचं मिश्रण ढवळून झालेलं आहे, एकदम मस्त असं झालेलं आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहे. थोडंसं खदखदलं की किंवा अशा प्रकारे बुडबुडे आले की लगेच गॅस बंद करायचं, एक 2-3 मिनिट झाकण ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित अशी वाफ निघाली की रवा छान असा शिजला जातो. तर बघू शकता लगेच आपल्या पापड्याच्या गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता मी गॅलरीमध्ये थोडंसं ऊन येतं सकाळी सकाळी, त्यावरती एक प्लॅस्टिक सीट मी पसरून घेतलेला आहे, खाली एक जाड कपडा टाकलेला आहे. तर खाली सतरंजी आथरवली, त्यावरती अशा प्रकारचा प्लॅस्टिकचा पेपर जो असतो तो मी अंथरवलेला आहे. आता आपल्याला गरम गरम आहे तोपर्यंत पापड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पातळ देखील करू शकता. थोडंसं घट्ट झालं असेल तर हे थोडंसं घट्ट वाटत आहे. 2-3 पापड्या मी करून बघते, जर घट्टच वाटलं तर मी अजून थोडंसं यामध्ये पाणी टाकणार आहे आणि 1-2 मिनिट पुन्हा शिजवून घेणार आहे.
तर बघू शकता पापड्या जर घट्ट असेल तर कडक होतात किंवा असे निब्बर होतात आणि पातळ देखील होत नाही, त्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं आहे. अजून मी एक अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आणि थोडंसं एक 2-3 मिनटं गॅसवरती ठेवलेलं होतं. तर बघू शकता थोडंसं पातळ झालेलं आहे. तर चला आता सगळ्या पापड्या अशाच पद्धतीने आपण बनवून घेऊयात. एकदा नक्की बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे. खायला म्हणताल तर अप्रतिम लागतात. यामध्ये मी जिऱ्याचा वापर केलेला नाही, जर तुम्हाला जिरे हवे असतील तर तुम्ही नक्कीच यामध्ये जिरे टाकू शकता. तर चला सगळ्या पापड्या अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात. सकाळी सकाळी थोडंसं ऊन येतं, त्यामुळे मी इथे गॅलरीमध्ये थोडा वेळ ठेवणार आहे. त्यानंतर फॅनखाली आपण ह्या चांगल्या सुकून घेऊ शकतो. चला तर आता सगळ्या पापड्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. याची चव खूपच मस्त लागते. चिली फ्लेक्समुळे रंग अजिबात बदलत नाही, असा पिवळसर रंग येतो आणि खूप मस्त दिसतात. लाल तिखट टाकण्याऐवजी अशा प्रकारचे मिरच्या ज्या असतात लाल, त्या कुटून टाकल्या तर खूप मस्त कलर पण छान येतो आणि दिसायला पण छान दिसतात. लाल मिरची पावडर जर टाकली तर रंगसुद्धा लाल येतो, त्यामुळे अशा प्रकारे चिली फ्लेक्स टाकायचे किंवा मग अशा लाल मिरच्या थोड्याशा मिक्सरमध्ये बारीक करून टाकायच्या. तर बघू शकता सगळ्या पापड्या याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे या पापड्या बनवण्याची, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. सहज कोणीही बनवू शकेल. यामध्ये काही सामान टाकलेलं नाही, अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी सामानामध्ये ह्या पापड्या तयार होतात. खूपच चविष्ट लागतात, वर्षभर ह्या छान अशा टिकतात. यामध्ये तेलाचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाही, त्यामुळे पापड्या सहज वर्षभर 1.5 वर्ष टिकतात. चला तर सगळ्या पापड्या मी मस्त बनवून घेतलेल्या आहे. एका वाटीमध्ये 40 पापड्या इथे तयार झालेल्या आहेत. थोडा वेळ जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत इथे उन्हात ठेवणार आहे. त्यानंतर मी फॅन खाली यांना सुकवून घेणार आहे. तर बघू शकता एक 2 तासानंतर अशा प्रकारे ह्या पापड्या दिसत आहे, बऱ्यापैकी सुकलेल्या आहेत. आता इथे सावली आलेली आहे. आता फॅन चालू करायचा, त्यानंतर फॅन खालीच आपल्या सुकवून घ्यायच्या आहेत. अजून थोड्याशा कडा ह्या मोकळ्या झालेल्या नाहीत, बघू शकता थोड्याशा ओल्या आहे. पूर्णपणे कडा जर सुकल्या तरच ही पापडी आपल्याला पलटून घ्यायची दुसऱ्या साईडने. जर निघत नसेल तर तशीच राहू द्यायची, नाही तर मग ती तुटली जाऊ शकते. बघू शकता ही निघत नाहीत, त्यामुळे मी अशाच थोड्याशा कडा ज्या आहेत त्या थोड्याशा मोकळ्या केलेल्या आहेत, परंतु मी अशाच ठेवणार आहे. पूर्णपणे कडा ज्या आहेत पापड्याच्या ज्या सुकल्यानंतरच आपल्याला याला पलटून घ्यायचं. तर बघू शकता मस्त अशा पापड्या 2-3 तासानंतर छान अशा सुकलेल्या आहेत. तर या पद्धतीच्या पापड्या एकदा नक्की बनवून बघा, या उन्हाळ्यामध्ये खूपच चविष्ट तयार होतात. जर तुम्हाला आजची ही रेसिपी जराही आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग पापड्या मस्त अशा चहू बाजूंनी आपल्याला ह्या सुकलेल्या आहेत, फक्त मध्ये थोड्याशा ओल्या आहेत. आपण लगेच यांना पलटून घेऊयात. ज्या पापड्या ओल्या असतील त्या तशाच ठेवायच्या आहेत, निघत असतील पेपरवरून तरच त्या काढून घ्यायच्या. बघू शकता सहज निघल्या जात आहे, म्हणजे छान अशा सुकलेल्या आहेत. अगदी फॅन खाली सुद्धा ह्या खूप मस्त अशा सुकल्या जातात. चला तर मग अशाच फॅन खाली सुकून घेऊयात आणि दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला पुन्हा दाखवणार आहे. सकाळी सकाळी ऊन येतं ना सगळं गॅलरीमध्ये, तेव्हा पुन्हा गॅलरीमध्ये ठेवून द्यायच्या आणि मस्त अशा सुकल्या जातात. अगदी 1-1.5 दिवसामध्ये आपल्या ह्या पापड्या ज्या आहेत ते मस्त सुकतात. तर एकदम छान अशा निघालेल्या आहेत, अजिबात चिटकल्या नाही. ज्या चिटकलेल्या होत्या त्या मी काढल्याच नाही आणि ज्या सहज निघत आहेत बघू शकता किती मस्त अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. रात्रभर फॅन खालीच ठेवलेल्या होत्या, बऱ्यापैकी सुकलेल्या आहेत. थोड्याशा आतमध्ये म्हणजे मध्यभागी थोड्याशा राहिलेल्या आहेत. आपण पुन्हा यांना आता उन्हामध्ये वाळून घेऊयात. तर आता पापड्या पूर्णपणे आपल्या वाळलेल्या आहेत, बघू शकता किती मस्त अशा दिसत आहेत. कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आपण लगेच यांना तळून घेऊयात. खूपच खुसखुशीत तयार होतात, चविष्ट तयार होतात, खूप मस्त लागतात. यांची चव म्हणजे अप्रतिम आहे. चला तर गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं, तेल गरम झालेलं आहे. आता लगेच पापड्या छान अशा तळून घेऊयात. बघू शकता किती मस्त दुप्पट पापडी फुललेली आहे. रव्याच्या पापड्या बनवणं खूप सोपं आहे, सहज बनल्या जातात, लवकर होतात, उन्हाची सुद्धा गरज पडत नाही. अगदी फॅन खाली सावलीमध्ये सुद्धा सुकल्या जातात. आता तेल खूपच तापलेलं आहे, त्यामुळे आता गॅस हा कमी करायचा आणि छान अशा त्यानंतर पापड्या तळून घ्यायच्या. मस्त झालेल्या आहेत, चवीला अप्रतिम झालेल्या आहेत, खूपच चविष्ट लागतात. दुप्पट ही पापडी फुललेली आहे, बघू शकता किती मस्त दिसत आहे. चला तर तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. सहज तुटली जाते, खूपच खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.